संघर्षों की मिसाल बाबा साहब के जीवन में वो पहली चाल, धूप में साया अंधेरे में उजाला बने, धूप में साया अंधेरों में उजाला बने. रमाई हर दर्द में हौसलों की दीवार बनी, रमाई हर दर्द में हौसलों की दीवार बनी. सादगी में सुंदरता, त्याग में था प्यार, सादगी में सुंदरता, त्याग में था प्यार. उनकी खामोशी ने रच दिया इतिहास अपार. बिना नाम के वो हर नाम में शामिल रही, बिना नाम के वो हर नाम में शामिल रही. रमाई बाबा साहब के हर ख्वाब में शामिल रही, रमाई बाबा साहब के हर ख्वाब में शामिल रही, हर ख्वाब में शामिल रही. तर मंडळी, महाराष्ट्रातील एकमेव विद्यार्थिनी जिने आपले शिक्षण घेत मी रमाई बोलते चे 199 एकपात्र एकांकीचे नाट्यप्रयोग प्रबोधनकार कुमारी डॉक्टर वैभव कांबळे घारगावकर हिने शिक्षण घेत घेत त्यागमूर्ती रमाई, जिजाऊ, सावित्रीमाई, अहिल्यादेवी, डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्या जीवनावरती विक्रमी 291 प्रयोग सादर केले. आणि जो आजचा मी रमाई बोलते हा रेकॉर्ड ब्रेकर प्रयोग होता, जो 200वा प्रयोग होता, त्या 200व्या प्रयोगासाठी जोरदार टाळ्या पाहिजे. ती आजही प्रयोग करत आहे. लातूर शहरातील आमदार वसंतराव काळे होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये BHMS अंतिम वर्षातील प्रवेशित झाली आहे. मी रमाई बोलतेचे 198 प्लस, मी सावित्री बोलते चे 80, मी राजमाता जिजाऊ बोलते चे 9, मी अहिल्याबाई बोलतेचे 2 आणि मी डॉक्टर आनंदीबाई बोलते चे 2, एकूण 291 एकपात्र एकांकीचे नाट्यप्रयोग सादर करून पुढील सादरीकरण केवळ संयोजकांनी दिलेले आर्थिक बक्षीस व गाडी भाडे, नऊवारी साडी चोळी, शालपुष्पफूल, स्फूर्तिचिन्ह, सन्मानचिन्ह घेऊन सादर केले. या बक्षिसावरच ती तिथे शिक्षण घेत आहे. तिला आजपर्यंत नारीरत्न, रमाई भूषण, समाजभूषण, युवारत्न, फातिमाबाई पुरस्कार, संपादक बबन कांबळे, पूजनीय भिक्खू संघांनी, दोनही भारतीय बौद्ध महासभेने गौरव केला आहे. महाराष्ट्र व कर्नाटकात वन्स मोर प्रयोग सादर करत आंबेडकरी बौद्ध श्रोत्यांनी नावाजलेली अप्रतिम नैसर्गिक अभियानातून साक्षात भारताच्या आदर्श महामातांना उभे करत अश्रुपूर्ण व नयनांनी प्रबुद्ध होऊन प्रबुद्ध भारत घडविण्याचा संकल्प करण्यास ती प्रवृत्त करते. तर तिच्या @MiRamaiBolte या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि तिच्या पुढच्या प्रवेशासाठी ताई तुला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.